हो. आता टाकूया पाणी गरम केलेला. हे बघा, हा बघा कुंजा. हा, जा जा जा. हा बघा, गेला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे संडे आणि सर्वांना हॅपी संडे. आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, कुंज किती रडला पंढरपूर जायसाठी. तर चला, तो बघा कुंज आता शांत झाले. आता आज विसरले तो सर्व. मला दाखवत थांबा. इकडे बघ, वलाय बाहेर जाऊ नको. हा बघा, कालचा रडत होता, आज शांत झाले. काल मारलीस ना मला? काय रे, मला मारलीस कशाला काल? आई गेली पंढरपूरला तर. नाही आई, चल ये. आई कशाला आवाज देते आईला? तर बघा, आज संडे, आज जरा कमी आहे. बघा बघा, मला काल मारलास ना तुम्ही? मारलास ना मला काल? फार्मला जायचं आज. तर कालचं विसरून गेले आणि आज बोलते मला फार्म हाऊसला जायचं आहे. तर चला मंडळी, आता आपण बनवूया एक कप मस्त मटण आणले आम्ही, मस्त झणझणीत मटण बनवूया. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि बघा. चला, आता इथं आणले बघा मटण यावी, तेल ठेवले तापत. तर चला, आता मस्त मटण बनवते, दाखवते तुम्हाला मी कशी बनवते मटण. रेसिपी बघा माझी. तर आता कांदा टाकले बघा, कांदा टाकले बघा, अख्खा गरम मसाला टाकला. तर कांदा शिजला का मग लसूण टाकूया आपण. तर बघा, आता कांदा झालेला आहे मस्त. आता टाकूया अद्रक लसणाची पेस्ट. बघा, अद्रक लसूण मिरची मस्त चेचलंय. आता आपले घरगुती मसाले टाकूया. तर आता आपण टाकूया आपले घरगुती मसाले. तर आता प्रथम टाकूया आपण हळद. ही बघा हळद. हळद टाकल्यावर कधी पण घाटा मारायचा. बघा. आता टाकूया आपला काश्मीरी मसाला आहे. बघा, मी दळून आणले हा ठाण्यावरनं. मी आता मसाला विकणार आहे पुढच्या वर्षी पॅकिंग करून. हे बघा, 2 चमच काश्मीरी मसाला टाकला. मसाला पॅकिंग करून पॅकेट विकणार आहे. नक्कीच तुम्ही जर मला सपोर्ट करा जरा आपला मसाला विकायला. आता आपला आगरी मसाला टाकला, 2 चमच टाकले, आता तिसरा चमच, कारण की मटण बोलला तर कलर तर पाहिजेच ना.
आणि आपला ते चिकन मसाला आहे, मटन मसाला नाही, चिकन मसाला असला तरी चालतो, असंच नाही का मटन मसालाच पाहिजे. बघा, थोडंसं आता पाणी टाकूया आपण, थोडासा गरम पाणी केले बघा. मसाला शिजायला. आता आपला मटण ॲड करूया. हे बघा. आता मीठ आताच टाकते मी, त्याच्यात जाईल तरी जरा मीठ. हा बघा मीठ एक चमच टाकल्यात, थोडासा टाकायचा. हे बघा. आता टाकूया पाणी गरम केलेला. हे बघा. तर चला, आता उकाला आला ना का मग तुम्हाला दाखवीन मी. चला, आता मस्त उकाला आले बघा. आता आपण याच्यावर झाकण देऊया आणि यावरून पाणी टाकूया, ठेवूया. आता खूप उशीर लागेल शिजायला. तर चला, आता शिजल्यावरच तुम्हाला दाखवीन मी बटाटे टाकताना. चला, हे बघा, मटण आपलं आता झालं आहे बघा. हे बघा, हे बघा. आता आपण बटाटे टाकूया. आता टाकली बटाटी, बटाटे टाकून घेतली. हे बघा. चला, आता परत बारीक ठेवू बटाटे शिजेपर्यंत. गॅस फासच आहे. झाकण दे. चला, शिजू दे आता मटण. चला, मटण शिजायला खूप उशीर आहे अजून. नंतरला तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करते मटणमध्ये खोबरा टाकताना. चला तर मंडळी बघा, हा आमचा वाटण आहे आगरी. आम्ही असं वाटण करून ठेवतो आहे बघा, भाजलेला खोबरा. आणि आपला मटण शिजले तर चला टाकूया आपण आता वाटण. बघा, आता टाकूया आपण वाटण. मटण झाले आपला मस्त. बघा नली.
बघा कशी ग्रेव्ही आहे घट्ट घट्ट. आज भाकर नाही आपल्याला, आज भाताशी खायचं आहे मटण, म्हणून पातळ रस्सा केले आज. हे बघा, आणि टाकूया कोथिंबीर. तर चला आता परत झाकण देऊन 5 मिनटं खोबऱ्याचा हे होऊ द्या जरा घट्ट मस्त, आणि झाकण देऊया. चला, मस्त मटण झाले बघा, तरी आली मस्त बघा बघा. तर चला आता जेवून घेते. कुंजला पहिला जेवण भरवते, नंतरला मी जेवते. चला, कुंजला जेवण आता भरवते बघा, मटण भात. चला या जेवाला. तर मंडळी, आता दुपारचे वाजले 3:30 आणि आम्ही निघाले आहो मॉलमध्ये जायला. असंच फारच नाही, मी आणि कुंज आणि हे. तर चला कंटिन्यू राहा आणि बघा मस्तपैकी जेवण वगैरे निघाला मटण खाऊन. बघा कुंज.
पैसे त्याला ठेवले मग.
कोणला घे पैसे बरोबर, चल. तर चला पटकन, आता पाऊस पण खूप जोराने येणार आहे, पटकन निघूया. पूर्ण काला काला झालं त्या साईडला. चला आता तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करेन नंतर मी. चला. काय?
जाऊ गरमी आहे.
चिप्स पाहिजे.
पाणी
आम्ही निघालो बघा, आता गाडी बसलो. हो घेते बघा. गणपती बाप्पा मोरया. चला, पाऊस आहे खूप आज. पोचलो बघा मॉलला आपण. जाम गर्दी आहे. वाजले 4, 4:15 ना. गर्दी बघा किती गाड्या लागल्यात. मला वाटलं काय नसेल गर्दी, भरपूर गर्दी आहे बघ. पार्किंग करायची आहे. चला आतमध्ये एकच बघू शकता. आम्ही आता पार्किंगला आलो आतमध्ये. पोचलो आता मॉलमध्ये. वरती जायचं आहो. जाम ट्रॉफिक आहे इथं, म्हणजे गर्दी आहे आज वाटते फुल. 4:30 वाजले तरी. मला वाटलं गर्दी नसेल म्हणून मी आता निघाली. संध्याकाळी पूर्ण गर्दी असेल. चला जाऊया वरती. कुंज बघा, हे बघा दोघं चालले. चला पोचलो बघा आपण मॉलमध्ये. चला बघा, बाय कुंजू. चला हे बघा बॉक्स आहे, स्कूटी आहे तिथे गिफ्ट बघा.
तुझ्या स्कॅन कर ना.
बघा कुंज आमचा मॉलमध्ये आले आता. चला बघू. हा आता चपला बघतो आम्ही. हे बघा.
50% ऑफ आहे ना?
हो, 50% ऑफ आहे. बघूया केवढ्याला पडते. चला. चप्पल पोरींची आहे ती, पोरींची आहे. पोरांची बघ कुठं आहे. हा ती पोरांची आहे, स्पायडरमॅन. बघू दाखव.
बघा ले कोणला हा बघा पॅन्ट घेतले त्याला घालायला. बघा येडा. कुंजला आम्ही आता कपडे घेतो. बघा कुंजला माप घेत. हे बघा, छोटा पाहिजे का? साईज मोठा आहे. हा छोटा बघ, कुठला पाहिजे? तो गलचा आहे, गलचा ठेव येड्या. बघते थांब पप्पा, कपडे बघते बघ. याची साईजची भेटत नाही. हे बघा, धुवून आकाशता ना द्या. हा
अजून एक आहे बघ.
बस चल, बस चल, चल बस चल. बॅग नको, चला चला, बॅग नको, धरा त्याला, चला. शॉपिंग झाली बघा कुंजाची. चला आता निघूया आता, चल चला, इकडून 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 चला. हे बघा कुंज, ए कुंज काय घेतला? खाऊ पाहिजे, चल खाऊ. वरती चिप्स घेतले बघा कुंजला, बर्गर. आणि बसायला जागाच नाही, खूप गर्दी आहे. कुंज बघ खाते बघा आमचा कुंज बघा खाली. मला दे ना एक. नाही देत बघा. हा बघा कुंज बसला.
असं कसं असं पूर्ण
हे बघा गर्दी बघा मॉलमध्ये, जाम मॉलमध्ये. आणि कुंज गेला. हा बघा, हे बघा कुंज गेला तर राऊंड मारायला आणि आम्ही हवा आता इथे मॉलमध्ये. चला, हे आईस्क्रीम खातात बघा. घ्या का कुंज. हा बघा कुंजा. हा जा जा जा. हा बघा गेला. इथं पण बघा मॉल. चॉकलेट आहे बघ किती, बाप रे, बघ किती चॉकलेट आ. तुला पाहिजे? तिकीट काढायला लागतं, तिकीट. मग तिकीट काढायला लागतं येड्या. चल, चॉकलेट दिसत त्याला. हे बघा बाबू चला. चला बस, चला चला चल. थांब बोलतोय.
गेम खेळते खाल्ले, निघत नाही बघा. घरी नाही जायचं बोलते. चला, तिथं पारस वाट बघते आपली. आता निघूया आपण. चला, निघालो मंडळी आम्ही. बघा आता कुंजला कपडे घेतले आणि निघालो. चला, आता व्हिडिओ आपल्या घरी कंटिन्यू करते मी तुम्हाला. चला तर मंडळी, आता जस्ट पोचलो घरी आणि बघा नाश्त्याला आता परत काय आणले पारसला आणि आम्हाला रगडा पॅटीस आणले. तर चला, रगडा पॅटीस खाते, दमलो. चला, चिंबोरी दिले बघा नानानी बाबूला आमच्या. हे बघा, जित्ती चिंबोरी आहे जित्ती. बाबा बाबा, चावला. हे बघा बाबा.
खाली जाऊ आंबे आहे.
हा चल, नानांनी चिंबोरे दिलेत कुंजला. काय नानांनी चिंबोरे दिलेत बघ तुला. हे बघ, हे बघ बाबा, जाऊ नको खाली. नाना चाललं तर कामाला. नको नको जाऊ खाली, कोण नाही, आई पण गेले ना. चिंबोरी पकड, हे बघ चिंबोरी बघ बाबा, चिंबोरी बघ बाबा. ये लवकर, ये लवकर. चिंबोरी आता बघू बघू, केले तर करते, नाही तर नाही, ठेवते. दमले जाम. बघा कपडे वगैरे चेंज केले. बघ नाना, नाना बोल नाना. येडा. चला आता नंतर जेवण काय बघू, अजून प्लॅन नाही जेवणाचा. चला तर चला मंडळी, आता वाजलेत रात्रीचे 9:45. तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि इथं कुंज झोपला बघा लवकरच. हा बघा, आज दिवसभर दमला नाही. आज त्याला आम्ही मॉलमध्ये नेलेला फिरायला ना, दमला. आता जेवला थोडासा आणि झोपला. आता उठणार डायरेक्ट सकाळी. तर चला, आजचा ब्लॉग आता इथंच संपवते संडेचा. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, आपण असंच एक नवीन व्हिडिओ, नवीन ब्लॉगला भेटूया. चला, बाय, गुड नाईट.